तर आता आम्ही आलोय जुवा बेटात. बघूया इथे काय एक्साइटिंग आहे. आत गेल्यावर सांगतो काय ते. तोपर्यंत.
तर मित्रांनो, आज आम्ही मोंटर चिंचवड बीचवर आलेलो आहे. तर माझे मित्र आलेले आहेत, ते आता शूटिंग करायला आले, जंगल सफारी. पाहूया आता काय काय दिसतंय.
हे एक निर्जन बेट आहे. इथे फक्त आता आम्हीच आहेत. संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत.
या बेटामध्ये वाघ बी येतात.
आज आम्ही इथेच मुक्काम करणार आहे. बघू आता पुढे काय, जेवण बिवण काय ते इकडेच बनवू. बघून घ्या.
तर नितीन भाऊनी आणि संतोष भाऊनी आता जाळा टाकूक चालू केलेला, फेरो टाकूक. तर फेरो आता पडता. आता रात्रीची काय ती माशाची सोय होतली आमची. तर आजच्या आपण काय खायचा हा डिसाईड करूचा फक्त. कुर्ले खायचे, सुळो खायचो की तांबोशी गावता. तांबोशी गावली तर लकच म्हणतलय मी, कारण त्यात चमचमीत लागतं जरा निस्ते आणि मस्त भाजलेली असते तर अजून चमचमीत लागतं. त्याच्यामुळे आता काय फेरो पडता तो बघतो आणि शूटिंग दाखवतो तुमका करून, कसे फेरो टाकतात, काय करतात. व असा नितीन भाऊ तर मुंबईचो असा, पहिल्यांदाच फेरो हातात घेतले ना तरी जमलो त्याका पहिल्याच फेरेत. पहिल्याच फेरेत पास आउट झालो तो. तो असा कोकणी, पण काय लहानाचं मोठं मुंबईत झालो ना, त्यामुळे त्याका शिकावं लागला पहिला कसा काय टाकतात आणि काय करतात त्या.
पण घरी शिकलो ना.
आता घरी शिकलो, पण काय आता बघू आता काय चालता. पहिला आम्ही डिसाईड केलं काय पकडायचं आणि काय नाही. आता म्हटलं सगळ्याच गावात तर आपला ठावचा. त्याच्यामुळे काय आता पोरगो शिकलो प्रगती झालो त्याच्यातली. हा आता म्हण म्हणतात ती माहिती आहे ना, लगीनीला लागाक आणि वकलेक झाला हगाक, असा आपला सगळा चालला. फेरो पडता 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 पडता. आता बघू पुढचं नंतर फेरो टाकून झालो की तुमका मग सांगतो घ्यायचा काय गावला आणि काय नाही. तर झोपा तुम्ही, काय नसतो काय तो करा. तर आता फेरो बिरो टाकून झालो हा, बघा फेरो टाकलेलो हा पाण्यात. आणि आता चालू हा मासे पकडूची प्रक्रिया, प्रोसेसिंग म्हणतात त्याका, प्रोसेसिंग. तुमच्या मुंबईच्या भाषेत प्रोसेसिंग, प्रक्रिया तुमका समजायची नाही ना कसली असता ती, म्हणून प्रोसेसिंग. आता प्रोसेसिंग चालू हा. फेरो आता चालता अडे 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 अडे. मासो भेटतलो 100%, एक त्याची काही हात नाही. मग सारा काय बनवला तर तुमका टेस्ट करूचा असला तर मोंडियात येऊ काय हा, पण देवगड मोंडियात.
काय आता तुमका कळेल थोड्या वेळात.
आताच देवगड मोंडा, देवगड मोंडात तुमका आता उभं काटवो मारल्यान, काटवो मारल्यान की समजायचो मासो गावतलोचा.
काठियेरच सगळो खेळ असता बारक्या होडयेचो. तुमका ती मोठी मोठी झाजी बघूची सवय असतली मुंबईकरांका. हे बारक्या होडयेतनी बसान बघा, असा वाटतं बा, काय ता बोलतात, 7 स्टारची फिलिंग असतं, 7 स्टारची. कसली तर 7 स्टारची. हो मासो पळता, बघलं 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 बघलं, ओ ओ, मासो पळता दिसता. तर चालला, थोडं ब्रेक घ्यावा. रात्री निस्त्या मासे काढताना तुका दाखवते मग कसे काय काढलं. तर आता भरूक चालू केला, जाळा भरतत, जाळा भरूची प्रोसेसिंग चालू झाली. हे बघा, नितीन भाऊ आणि संतोष भाऊ आता जाळा भरूक लागतात. संतोष भाऊनी तोंडात लाईट धरली नाही, त्याच्यामुळे दिसत नाही. बॅटरीचो उजेड जास्त आलो. आता नितीन भाऊनी चालू केला, खेचतत खेचतत. एका झाळा खेचना म्हणतात. शिकाचा असला तर तुम्ही येऊ शकतास मोंड, देवगड मोंड. तुमका होय तर कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकतो आम्ही संतोषांचो, संतोष भाऊंचो. ते काय असतात घराकडे, ते तुमका शिकवू शकतात कसा काय कोणता जाळा कसा घेतला आता काय काय त्या सगळा शिकवतील. त्याच्यामुळे काही टेन्शन घेऊची गरज नाही. तुम्ही एका दिवसात, एक दोन दिवसात शिकतालाच. तिसऱ्या दिवशीपासून तुम्ही चालू करू शकतास मासे कसे पकडायचे, काय पकडायचे. होडा चालवचा ट्रेनिंग पण ते देतील. वारो कसो असता, वारो पडलो की काय करायचो आणि काय नाही करायचं. त्यामुळे आता जाळा भरतो आम्ही, नंतर तुमका रिस्त्याचे मासे दाखवतो. हा, तोपर्यंत झोपा. हो बघा, आता हो भेंडो म्हणतात एका भेंडो, एका आता भेंडो म्हणतात. या भेंड्याच्या सायटीन सायटीन चलाचा असता सगळा, सगळा काप घेत जातलो. म्हणजे कसा, ढोरा कशी चराक गेली की म्हणतात कापार मस्त ही चारो असता तरतरीत, तसो आमचो याच्यात मालवणीत म्हण आहे एक. काय भेंड्याच्या सायटीन चाललं की मासो हो होयो तसो लागता, त्याच्यामुळे भेंड्याच्या सायटीन चलतो. ते बघा मासे उडिया मारतात, दिसले? बारीक बारीकच तरी चलतात आपले. तुमची पोरा कशी बारीक बारीक असताना उडिया मारतात, तसेच ते बारीक बारीक असताना उडिया मारतात. ती लागतली हत, गावली काय तुमका दाखवते. करमाटा म्हणतात त्या, काळमाटा. करमाटा खाऊची म्हणजे आय शपथ, आवशीन घातली अशी नारळाची फोडणी वाटपात की एक नंबर लागता. असा वाटता लाल सार फक्त खायतच राहावा. हो बघा, हो भेंडो पूर्ण असो फिरान आम्ही त्या कोपऱ्यावर जातलो आणि नंतर खेचूक चालू करतलो. खेचूक चालू केलं की मासे दिसाक लागले की तुम्ही फक्त आवशीक फक्त एवढाच सांगायचा, निस्त्या का फोडणी लावून ठेव, मासे आणतोय.